नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का विदाऊट ओव्हन किंवा विदाऊट बेकिंग तुम्ही केक बनवू शकतात अगदी सोप्या पद्धतीने. पार्लेचे जे बिस्किट घेतले होते आपण ते बारीक करून घेतले आहे मिक्सरमधून आणि त्याच्यानंतर मेल्ट करून बटर त्याच्यामध्ये टाकून एकत्र करून घेतले आहे सर्व. त्याच्यानंतर असा मोल्ड घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये आपण हे सर्व जे बारीक करून आणि मिक्स केलेलं होतं बटर ते पुन्हा सेट करणार आहोत आपण. तुमच्याकडे सेट करायला काय नसेल तर ग्लास वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर पनीर घेतले आपण, मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि क्रीम घेतली आहे, फ्रेश क्रीम. त्याच्यानंतर चीज टाकलं आहे आणि थोडंसं चॉकलेट टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि साखर टाकायची आहे. सर्व आपण मिक्सरमधून असं एकत्र करून घेतलेलं आहे. क्रीम बनवली आहे मस्त. हे आपण तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवलं होतं सेट व्हायला. त्याच्यानंतर आपण हे क्रीम जी आहे याच्यामध्ये टाकून आपण पूर्ण सेट करून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपण आता चॉकलेट घेतलं आहे, चॉकलेटमध्ये थोडंसं गरम दूध टाकलेलं आहे आणि हे सर्व असं एकत्र करून अशा प्रकारे चॉकलेट आपण रेडी केलेलं आहे. आणि हे याच्यावर पूर्ण वरती लेअर करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण रात्रभरसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. सेट झालेलं आहे आपलं हे. आता आपण हे मोल्ड काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आपला केक ऑलरेडी रेडी झाला आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि त्याचे लेयर्स पण बघू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.